पंतप्रधान मोदी आज रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार असल्याची माहिती आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी आता काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं, त्यामुळे आता मोदी या कारवायांवर काय बोलणार हेही पाहणं महत्त्वाचं असेल. अमेरिकेची कथित मध्यस्थी कोणत्या निय कोणत्या मुद्द्यांवर ही मध्यस्थी झाली, भारतानं कोणतं लक्ष साध्य केलं, अशा अनेक मुद्द्यांवरती ते बोलू शकतात. पुन्हा एकदा जाऊया दिल्लीहून आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश.
प्रसन्न, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री आठ वाजता सर्वांसोबत संवाद साधणार आहेत, सर्व भारतीयांसोबत संवाद साधणार आहेत आणि विशेष म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कोणत्या तरी सार्वजनिक व्यासपीठावरून किंवा थेट जनतेशी संवाद साधणार आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पहलगामच्या हल्ल्यानंतर एकदा बिहारच्या एका जनसभेचा, रॅलीचा सा संधी घेऊन त्यावेळेस नरेंद्र मोदींनी इंग्रजीमध्ये आणि हिंदीमध्ये थेट दहशतवाद्यांना, पाकिस्तानला धमकी दिली होती की तुम्हाला या केलेल्या पहलगामच्या हल्ल्याची, या आगळीकीची नुकसान भरपाई भरावी लागेल. त्यानंतर मग मन की बातमध्ये एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहलगामच्या हल्ल्याचा विषय चर्चेसाठी घेतला होता आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर सुरू झालंय आणि ते सिंदूर अचानकपणे त्यामध्ये युद्धविरामाची घोषणाही करण्यात आली आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर एकंदरीत संपूर्ण देशामध्ये खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर वेगवेगळं कन्फ्युजन आहे. नेमकं सरकारने अशी भूमिका का घेतली याचं कोणत्याही स्वरूपाचं जस्टिफाय पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशवासियांसोबत संवाद साधणार आहेत.
हो,
त्यामुळे पंतप्रधान मोदींच्या या संवादातून नक्कीच ज्या प्रकारचा निरुत्साह किंवा निराशा थोडीशी लोकांमध्ये आली ऑपरेशन सिंदूरमध्ये युद्धविराम झाल्यामुळे आणि दुसऱ्या बाजूला ऑपरेशन सिंदूरनी नेमकं काय काय अचीव केलं त्या सगळ्याबद्दल कदाचित नरेंद्र मोदी आजच्या आठ वाजताच्या संबोधनात चर्चा करू शकतात.
धन्यवाद सोमेश तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.